दंगली करा, दंगली करा, हा लोकांच्या लेकराला सांगतो आणि हा बाथरूममध्ये जातो आणि 1-1 किलो मटण खातो आणि सूप पितो. काय जरांगे पाटील, येडे आहेत का हो तुम्ही थोडेसे? थोडंसं हिला बी दिलं असतं एखादी बोटी, म्हणजे पीस बरं का शुद्ध शब्दात, एखादा पीस आणि थोडंसं वाटीत रस्सा, ती काय म्हणतात ना, सूप दिलं असतं, तर आज तुमचंही भांडं उघडं पडलं नसतं बरं का समाजाच्या समोर, की तुम्ही बाथरूममध्ये जाऊन मटण खाल्लं किलो किलो ती पण आणि सूप पिलं. सगळे बाहेर उपोषणाला बसल्यावर तुम्ही बाथरूममध्ये जाऊ जाऊ खाल्लं हो. तर बाथरूममध्ये कॅमेरे आहेत का चेक करा, कारण हिला कळलं कसं काय? आणि खरंच पाटील तुम्ही छुपे रुस्तम निघले हो. तुम्ही हिला बाथरूममध्ये घेऊन गेले आणि आम्हाला नाही सांगितलं तुम्ही की ही होती बाथरूममध्ये तुमच्यासोबत म्हणून. नाही नाही हो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर करायला सांगितलंय ना, आणि तुम्ही स्त्रियांना बाथरूममध्ये नेलतं. बाकीच्या नाही बरं का, हिला म्हणजे डाऊट येतो कसं की हिला माहीत झालं हो की तुम्ही बाथरूममध्ये 1 किलो मटण खाल्लं, सूप पिलं. द्यायचं असतं ना, तोंड बंद झालं असतं हिचं. कारण कसं असतं, माणूस खाल्लं की मिंद होतं, एकट्यानेच खायचं असतं होय बसून. अहो दारात कुत्रा आलं तरी माणूस तुकडा टाकतं की आपण जेवत असलो तर. आणि एवढं तुम्ही 1 किलो मटण खाल्लं, सूप पिलं आणि हिला तुकडा नाही टाकला हो. बघा बरं, सांगितलं का नाही मीडियासमोर, म्हणजे सॉरी हा, मीडियासमोर नाही, सांगितलं का नाही पब्लिकच्या समोर की हा बाथरूममध्ये जाऊन मटण खातो 1-1 किलो आणि सूप पितो. अवघड आहे, खरंच अवघड आहे हो, खरंच अवघड आहे. काय बोलती ना हिच हिला कळत नाही. तर मी म्हटलं होतं ना की याचे पोरं विदेशात फिरतील. हा या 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 म्हणतो, तुमच्या पोरांना दंगलीत काय त्या उपोषणात आंदोलनात बोलवतो आणि ह्याचे पोरं विदेशात पाठवतो. म्हणलं होतं ना मी, ह्याच्या पोराला हा विदेशात शिक्षणाला सुद्धा पाठवल आणि तुम्हाला मुन्शिपार्टीत पण कोण लावणार नाही. बर, नाही लावणार. तो प्रश्न जो गोरगरीब मराठा समाजाचे आहेत ना तो त्यांचा आहे ना, ते बघतील ना. तू फक्त एकटीचे विचार फालतू आहेत, सगळ्या समाजाचे नाही. समाजाला कळतं काय वाईट आहे आणि काय चांगलं आहे. तुझ्यासारखं समाजानं पैसे नाहीत घेतलेले त्यांच्यावर भुंकायचे. त्यामुळं समाजाला स्वतःचं ज्ञान आहे बरं का. समाज ना खूप पुढं गेलाय, हुशार आहे समाज. त्यानं ना तुमच्या नावावर भलं मोठं गबाळ साचवून ठेवलंय. तुम्ही पळा याच्या मागं मेंढरासारखं. काय लक्षात घ्या, मराठा समाजाचे जी लोकं आहेत, जी पोरं आहेत, ज्या महिला आहेत, ज्या जरांगे पाटलांच्या उपोषणाला आंदोलनाला जे सपोर्ट करतात, जे त्यांच्यासोबत आहेत, ते कोण आहेत आलं लक्षात? मेंढरं. आणि आम्ही हे सगळं ऐकून गप्प ऐकतो बरं का, आमच्यात हिंमतच नाही ह्या बाईला उत्तरं द्यायची. का तर घाबरतोय आम्ही ना. जरांगे पाटील आपल्या लेकराबाळासाठी संघर्ष करतात, मग आपण इतकं पण नाही करू शकत, उत्तर पण नाही देऊ शकत. डायरेक्ट मराठा समाजाला जे जरांगे पाटलांच्या सोबत आहेत उपोषणाला, म्हणजे ह्याला, त्या मराठा समाजाचे लेकरं म्हणजे कोण? मेंढरं. अरे तुमच्या भाऊभाऊकीतल्या किंवा तुमच्या भावानं तुमच्या पोरावर सहज हात उचलला किंवा शेजाऱ्यानं किंवा एखादी शिवी दिली तर तुमच्या अंगाची आग होते. आणि आज ही बाई तुमच्या लेकराला मेंढरं म्हणते. एवढंच म्हणून थांबलेली नाही, पुढं भरपूर काय आहे ती मी सांगणारच आहे. यानं म्हणलंय ना काय ते ऑगस्ट महिन्यात मुंबईला जायची तयारी, तर करा तुम्ही तयारी करा. काय ह्याचं पोरगं ना विदेशात फिरून येतं, मस्त ही करतं, तुम्हाला भेटतेत ना 500 रुपये दारू प्यायला, बस झाले तुम्हाला तेवढेच. विचार करा, विचार करा. 500 रुपये घेऊन तुम्ही आंदोलनाला जाताय, 500 रुपये घेऊन तुम्ही उपोषणाला बसलेत. आपण एवढे भिकारी आहेत का मराठा समाज? मराठा समाजाचे जी सगळे उपोषणाला आंदोलनाला जाणारा समाज आहे, कोट्यवधी लोक गेले, लाखावर लोक गेले, ही सगळे दारू पिणारे आहेत. म्हणजे महिला पण त्याच्यात दारू पित होत्या का हो? पित होत्या का? विचार करा. ही बाई फक्त जरांगे पाटलांवर नाही, ही नंगी बाई आहे ना, फक्त जरांगे पाटलांवर नाही तर माझ्या तमाम मराठा समाजावर आरोप करत आहे. आणि माझा हा मराठा समाज आत्ता पण सावध नाही, डोळे झाकून बसतो. वाईट ह्याच गोष्टीचं वाटतं, वाईट ह्याच गोष्टीचं वाटतं. डायरेक्ट हिनं काय बोलली कालच्या लाईव्हमध्ये की हां तुम्ही घ्या, 500 रुपये भेटतात ना तुम्हाला, तुम्हाला खायला भेटतं, 500 रुपये भेटतात, दारू प्यायला भेटतं. हिनं फक्त जरांगे पाटलांनी ह्या आधी पण तिनं केलं आणि तिला तेच करायचे. तिला फक्त एकच सांगायचं की जरांगे पाटलांचं जे आत्ता आंदोलन आहे मुंबईला जायचं, हिला तेच टेन्शन आहे, कारण हिनं थांबवण्यासाठी पैसा घेतलाय. मग आता जर पब्लिक भरपूर झालं तर हिची नाही का लावणार मग ज्यानं पैसा दिला ती? म्हणून हिच्या तळपायची आग मस्तकाला चालली हो. विचार करा ना, पाठवणारे मराठा समाजाचे लोक आहेत ना, पाठवणारे लोक पाठवतात, त्यांना पटतेत विचार म्हणून पाठवतात. मग हिच्या एवढी बुडाची आग व्हायची आणि एवढं मराठा समाजाला 10 रुपयाला पैसे घेतले, 500 रुपये घेतले, ही आरोप करायची हिची गरज काय? का आरोप करते ही? होत आहे ना नुकसान, होईल मराठा समाजाचं, त्यांना सहन होत आहे, त्यांना कळत नाही का? मग हिनं आरोप का करते ह्याच्यावर तरी विचार करा. मला दारू भेटती, खायला भेटतं, 500 रुपये भेटतात, तुमचं आयुष्यच त्याच्यात जाणार आहे, तुमचं आयुष्यच त्याच्यात जाणार आहे. बरं बाई ठीक आहे, आमच्या मराठा समाजातली जी लोकं जरांगे पाटलांच्या पाठीमागं जातात, सपोर्ट करतात, त्यांच्या उपोषणाला आंदोलनाला जातात, त्यांचं आयुष्य ह्याच्यातच जाणार आहे, जाऊ देत. तुझं आयुष्य कशात चाललं? तुझं चाललं कशात? लोकांना लुबाडणेत, लुटणेत, चोऱ्या करणेत, आणखीन कशात कशात तुझं कशात चाललंय हे बघ.
समाजावर बोट उचलू नको, तू धडधडीत आरोप करते नंगीबाई. ए काय करतोय आपण, कळतंय का आपल्याला काय करतोय आपण? 2 वर्षापासून तमाशा घातला एका मूर्ख माणसाच्या नादाला लागून, एका बावळट माणसाच्या नादाला लागून. बाई, चांगलं माणूस कोण आहे ना ते जरा सांग, म्हणजे त्यांच्या नादाला माझा समाज लागेल, त्यांच्या नादाला आमच्या मराठी माणसं लागतील. तुझ्या नादाला लागायचं नाही. नाही, ते जरा सांग ना तू. मूर्ख माणूस आहे ना जरांगे पाटील, मूर्ख माणूस. आणि बघा ही किती शहाणं माणूस, शहाणी नंगी बघा किती शहाणी आहे. जरांगे पाटील मूर्ख माणूस, तमाशा घातलाय म्हणे. त्याला शब्दाचा सुद्धा अभ्यास नाही, बाकी जाऊ दे, त्याला जनरल ज्ञान, पुस्तकी ज्ञान कुठलं सुद्धा ज्ञान नाही. अडाणी माणूस आहे. कोण? जरांगे पाटील. आणि ही नंगी वानमारे ही एकदम शब्दाचा अभ्यास आहे बरं का हिला. हिच्या तोंडात घाणेरडे शब्द अजिबात नाहीत. काय विचार करून शब्द सोडते हो, अजिबात वाईट बोलत नाही. बघा ना, ज्ञान तरी कोण सांगतंय? ज्ञान सांगी लोकाला, कळलं असेल ना काय म्हणायचंय. बघा ना, शब्दाचं ज्ञान नाही कुणाला? जरांगे पाटलांना. आणि नंगी मॅडमला किती शब्दाचं ज्ञान आहे. अहो महिलांना सुद्धा किती सभ्य भाषेत बोलतात ह्या मॅडम. अजिबात महिलांच्या आईबापाला करायला पाठवत नाहीत हो, अजिबात अजिबात पाठवत नाहीत. नाही नाही, शब्दाच्या ज्ञानवाल्या. बघा, जे आपण बोलतोय त्याचं जी आचरण आहे ते आधी आपल्या स्वतःत पाहिजे बरं का, स्वतःत आचरण पाहिजे. पण बघा आता ह्या सांगतात ह्याला शब्दाचं ज्ञान नाही. आता ह्यांना किती शब्द कसे सोडावे हे ज्ञान आहे. बघा ना, पब्लिकनं भरपूर बघितलेलं आहे हो. ही शब्द वाक्यप्रचार आहेत, शब्दाचे विचार करून सोडतात हो. वाईट शब्द अजिबात बोलत नाहीत, अजिबात नाही ना. बघा त्याचे शब्द असतात ना, म्हणजे कुणाचे? जरांगे पाटलांचे जे शब्द असतात ना, तोंड उघडलं की गटार गटार त्याचे शब्द. नंगी बाई, तुझ्या तोंडातून काय अमृत बाहेर येतं का गो तोंड उघडल्यावर? त्या जरांगे पाटलांच्या तोंडातून गटार बाहेर येते म्हणती. आता त्या करुणा मुंडेवर तू बोललेली होती, अमृतच बाहेर पडलं तुझ्या तोंडातून. माझ्यावर तू बोलली होती, फुलंच पडले तुझ्या तोंडातून. संजीवनी राणे वहिनीवर तू तर 2 दिवसाखालचा व्हिडिओ आहे, त्याच्यात तर ना पंचामृत पडलं म्हणायचं, नुसतं अमृत नाही. त्याच्यात अजिबात तुझं तोंड गटार नाही बरं का, अजिबात तुझ्या तोंडात असा एक शब्द घाण नाही आला, अजिबात गटार नाही तुझं तोंड. महागटार, चेंबर, उकिरडा, जेवढे नावं देवे ना तुझ्या तोंडाला तेवढे कमी आहेत जे शब्द तू. परत ती जयश्री मोरे, एवढे जेवढ्या जेवढ्या ती सुषमा अंधारे, सुप्रियाताई सुळे आणि ही बाकीचे पुरुष मंडळी तर सोडच.
पण जरांगे पाटलांनी कधी महिलांविषयी घाण बोलले नाहीत. जरांगे पाटील कधी सामान्य माणसाला घाण बोलले नाहीत. जरांगे पाटील कधीही विनाकारण कुणाला घाण बोलले नाहीत. त्यांचा मुद्दा असतो आरक्षणाचा आणि ते बोलतात सरकारला. आता पुढं तुझं म्हणणं आहे फडणवीस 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 करतो. हो, कारण सरकारमध्ये फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, मग ते कुणाला तुला विचारायला पाहिजे का? नाही, तुला बोलायला पाहिजे होतं का? आणि तू जरांगे पाटलांच्या तोंडाला गटार म्हणती की गटार पडती? अगं बाई, आधी तू सुधर. तुझ्या तोंडातून जी बाहेर येणार आहे ना गोबर फिबर सगळा, ती तरी बंद कर आणि मग त्यांच्या बोलण्यावर तू बोल. कारण कसं आहे ना, तुझ्या तोंडातून आधी काय बाहेर पडतं हे आधी सांभाळणं गरजेचं आहे. आधी स्वतःचे शब्द सांभाळणं गरजेचं आहे आणि तेव्हा मग आपल्याला अधिकार असतो. आपण स्वतःचे शब्द सांभाळले तर दुसऱ्याला नावं ठेवायचा अधिकार असतो. तुझे एवढी गटारं त्यांच्या तोंडातून बाहेर येत नाही. तुझे एवढे घाणेरडे शब्द त्यांनी सरकारला ते दिलेही असतील, शिव्या दिले असतील, पण तुझ्यासारख्या त्यांनी सरकारच्या आईपाशी तिसराच झोपायला नाही सांगितलं, कधीच नाही. आणि तू ही बोलली कुणाला? तू महिलांना बोलती. माझ्या बाबतीत तेच घडलं, संजीवनी राणे वहिनीच्या बाबतीत तेच घडलं, ते करुणा मुंडेच्या बाबतीत, म्हणजे अशा कित्येक तरी महिला आहेत ग बाई. तू तोंडातून गटार ओकलीस आणि आम्ही आधी कधीच असं घाण बोललो नाही बरं का. पण नाही, आता सुरुवात करावीच लागणार आहे. जसाच तसे उत्तर दिलं ना तर पुढच्याला पचतं. शिव्या देतोय, मुख्यमंत्र्याला शिव्या देतोय, सारखं फडणवीस फडणवीस फडणवीस. बॉम्ब लावला का ह्याच्या खालून फडणवीसनं? होय रे, दिला का पेटवून? आता कसं आम्ही कोणच बघायला गेलेलो नाही. फडणवीस साहेबांनी जरांगे पाटलांच्या खालून बॉम्ब लावला, तू गेली असशील बघायला, तुला बघायची जरा आवडच आहे. आता फडणवीस साहेबांनी जरांगे पाटलांच्या खालून बॉम्ब नाही लावलेला. फडणवीस साहेबाला किंवा मुख्यमंत्री, आता तुझे तर पहिले शब्द आहेत की मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला सारखं शिव्या देते का? तर आरक्षणासाठी. सिंपल गोष्ट आहे, कारण सरकारमध्ये ती आहेत फडणवीस साहेब, म्हणून त्यांना बोलण्यात येतं. पण तुझ्या खालून बॉम्ब लावला का ग बाई जरांगे पाटलांनी? आणि दिला का तुला पिटवून? तुझ्या लावला का खालून बॉम्ब? होय ग नंगे, तुझ्या नाही ना लावलेला बॉम्ब? मग तू एवढी का फडा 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 करून फुटतीच? नाही, फडणवीस साहेबांनी जरांगे पाटलांच्या खालून बॉम्ब लावला का नाही आम्हाला तर माहीत नाही, पण तुझ्या खालून बॉम्ब लावलाय का जरांगे पाटलांनी? जसं तू म्हणते ना सारखं फडणवीस फडणवीस, तसं रोज तू जरा नंग्या जरा नंग्या जरा नंग्या हेच चालू आहे. आता परत तू विचारशील मी जरा नंग्या करते, तू पण सारखं माझं नाव घेते. माझ्या बी खालून बॉम्ब नाही लावलेला, तू बी नाही लावलेला, पण तू त्या जरांगे पाटलांचा खाती ना आणि ती खोटं खाती पैसे घेऊन, म्हणून मी बोलते. नाही, पुढचं उत्तर मी आत्ताच देते. पण नाही, आम्हाला मात्र समजूनच घ्यायचं नाही.
म्हणे संघर्ष योद्धा. ढुंगण त्याच्या पोराचं जाऊन. बघा, नाही, आम्हाला हे समजूनच घ्यायचं नाही. म्हणे संघर्ष योद्धा. ढुंगण धुवा त्याच्या पोराचं जाऊन, येड्या हो. बघा, कुणाला बोलती ही नंगी? कुणाला बोलली? त्याच्या पोराचं जाऊन ढुंगण धुवा असं ही कुणाला बोलली? येड्या हो. हा, ढुंगण धुवा त्याच्या पोराचं जाऊन, येड्या हो, असं ही कुणाला बोलली? आलं का लक्षात? जे मराठा समाजाचे लोक आहेत, लेकरं आहेत, ही बाई त्यांना सांगते की जरांगे पाटलांच्या पोराचं जाऊन ढुंगण धुवा येड्या हो. विचार करा ह्याच्यावर जरा. आत्ता तरी सुधरा रे. आपण आपल्या आईबापाचे दोन शब्द बोलून घेत नाही आणि अशा कुठल्या तरी घाणेरड्या बाईचं आपण ऐकून घेतोय. आणि हे बघ नंगी बाई, आम्ही जरांगे पाटलांच्या पोराचं ढुंगण धुवू, आंघोळ घालू, सगळं करू, आमचा समाज त्यांची सगळी सेवा करेल. पण तुझ्या बुडाला काय सुतळी बॉम्ब लावला का? तुला का आग वैली? तू नाही ना धुत ढुंगण? तू नाही ना जा ढुंगण धुवायला? तू नाही ना येत? नको धुवू. तुला कोण धू म्हणलं का? नाही ना. ते आमचं आम्ही बघू. पण तुझ्याचं ढुंगण धुती ना तू, माहिती आहे ना सगळ्या समाजाला, झालंय ना सगळ्याच्या समोर. तू कुणाचं ढुंगण धुती? तू तिकडंच ढुंगण धुत बस ना बाई. आमच्या समाजाला का सांगते तू की ढुंगण धुवा येडे हो? कुणी अधिकार दिलाय तुला समाजाला बोलायचा? आम्ही जरांगे पाटलांच्या सोबत आहोत, त्यांच्या सोबत राहणार आहोत आणि तू आम्हाला सांगते ढुंगण धुवायला? तू कुणाचं कुणाचं धुती ना ते आम्हाला चांगलं माहिती आहे, त्यामुळं तू तोंड उघडायला नको लावू. तू समाजावर बोलू नको. तू जरांगे पाटलांवर बोलत होती, आज तू समाजावर बोलायली. हां, आज मराठा समाजाची जी लेकरं आहेत, जी लोकं आहेत, जी जरांगे पाटलांच्या सोबत आहेत, तू त्यांना सांगती येड्या हो, त्याच्या पोराचं ढुंगण धुवा. अगं लाज वाटू दे ना. तू अशाच लोकांचे ढुंगणं धुवून मोठी झालेली आहेस. हे बघ, आम्ही त्याच्या पोराचं ढुंगण धुवू, काय धुवू, पण तू तर जरांगे पाटलाचं धुलीस ना. रोज त्यांचं ढुंगण धुवू धुवू तर मोठी होईलीस ना सोशल मीडियावर. पण तुला कुत्रं ओळखत होतं का गं? कोण तू? हं? नाही, तुला एवढं मी बोलणार नव्हतीच. मी मर्यादा कधीच सोडत नाही. पण तू आज आमच्या मराठा समाजाला बोलली, कारण जरांगे पाटलांच्या सोबत जो समाज आहे ना, तू त्यांना सांगती येड्या हो, ढुंगण धुवा. अगं लाज वाटू दे ना. तू समाजाला बोलती. तू तेच काम केलेलं आहेस आत्तापर्यंत, ते काम करूनच जगत आलीस. रोज एकाचा धुवून पिती, रोज कुठला मंत्री सोडना, कुठला आमदार सोडना, कुठली बाई सोडना धुवून प्यायला. त्या करुणा मुंडे सुद्धा तुला पुरली नाही. ती तर बिचारी ह्याच्या आधी कधीच कुठल्या ह्याच्यात तुझ्याविषयी बोलत नव्हती. हं?
अगं, कुणा कुणाचा तू धुवून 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 इथपर्यंत पोहोचलीस, ती समाजाला माहिती आहे ना. तुला रोज एकाची धुवायची सवय आहे, रोज एकाचं धुवायचं, रोज एकाचं धुवायचं. तू आम्हाला सांगते ढुंगण धुवा म्हणून. ते आमचं आम्ही बघू ना. तुझ्या का बुडाला एवढी आग लागायली ग? तुमचा बाप तिकडं मस्त शेतात फिरतंय, सॉरी, तुमचा बाप तिकडं मस्त शेतात फिरतंय, सॉरी, तुमचा बाप तिकडं शेतात मरतंय, याचं पोरग बाहेर फिरतंय आणि तुम्ही फिरा ह्याच्या मागं. अगं बाई, जे त्यांचं काम धंदे सोडून आपल्या लेकराली जरांगे पाटलांसोबत पाठवतात किंवा स्वतः येतात, त्यांचं ते बघतील ना. तू काय त्यांना पैसा पुरवती का एवढ्या अधिकारानं बोलायली? तू कुठल्या अधिकारानं त्यांना बोलती? आम्ही आमचे लेकरं पाठवू, आम्ही जाऊ, आमचं आम्ही बघू ना. तुझ्या का बुडाला आग लागायली? तू काय त्यांच्या कुटुंबात म्हणते का बाबा? हां, तू तू तर डायरेक्ट आरोप करते 500 रुपये भेटतेत म्हणून जातात. मग तू पुरवती का ती पैसे की तुला एवढी झळ लागायली? फिरा त्या येड्याच्या मागं, ह्याला केलाय संघर्ष योद्धा. नाही बाई, आम्ही त्यांना संघर्ष योद्धा नाही केलं. तुला करायला पाहिजे होतं ग. नाही, तू स्वयंघोषित समाजसेविका तर झालेलीच आहेस आणि जरांगे पाटील येडे आणि तू शहाणी. तुझ्या बोलण्यावरून ह्याच्यावरून कळतं कोण किती येडन शहाणा. काय संघर्ष केलाय त्यानं सांगा मला, सांगा. आंतरवालीमध्ये दंगा झाला तेव्हा ह्याला खरचटलं तरी का लोकांवर गोळीबार, लाठीचार्ज नाही, गोळीबार, गोळीबार केला म्हणून लाठीचार्ज केला, छर्रे फेकण्यात आले, ह्याला खरचटलं तरी का? बरं, नाही खरचटलं तेही आम्ही बघू. तुला काय गरज आहे? तू होती का तिथं? तू गेलती का आंदोलनाला? नाही ना. जर तू आंदोलनाला गेली असती, त्याच्यात तुला लागलं असतं, तर तो बोलायचा अधिकार तुला होता की बाबा तुम्ही संघर्ष, तुमच्यासोबत आम्ही संघर्ष करायला आलो, तुम्ही कुठल्या बिळात गेले आणि आम्ही लाठीचार्ज खाल्ली, हे अधिकार असता. पण तू नाही ना कुठं जात, मग तुला कुणी अधिकार दिला एवढं बोलायचा? स्वयंघोषित नंगिता वानमारे. ते काय लोकांनी केलेलं नाही बरं का, सॉरी, ते काय पोलिसांनी केलेलं नाही बरं का, ते ह्याच्याच लोकांनी केलं. मग सोशल मीडियावर काही पोलिसांनी सांगितलं की जेव्हा लाठीचार्ज आम्ही करत होतो ते आम्ही आदेशावरून केलं बरं का, वरून आदेश आला म्हणून आम्हाला लाठीचार्ज करावं लागलं. पण लाठीचार्ज करत असताना आमचं अंतकरण तुटत होतं, कारण ज्यांच्यावर आम्ही लाठ्या टाकतो ते आमचे नातेवाईकसुद्धा होते. हे एका पोलिसानं सोशल मीडियावर सांगितलं होतं. मग हे खोटं होतं का गो बाई? तुला बरं खरं कळलं आज. सत्तेची नारी, वा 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 वा. खरेचं खोटं लबाडाचं तोंड मोठं यालाच म्हणते. दुसरी गोष्ट बघा, कमेंट करणारा कोणतरी सुशील नावाचा व्यक्तीनं तिला कमेंट केली वाटते, मी फक्त सत्य समोर आणते. त्याच्यात हिचं उत्तर काय?
की काय सुशील दादा, तुझी बायको शेजारी, ह्याची बायको गेली वाटतं बघा पळून, ह्याची बायको गेली वाटतं बघा पळून. जरांगे पाटलांचं तोंड गटार म्हणणाऱ्या नंगीचं तोंड काय निघलं आता तुम्ही सांगा. तो व्हिडिओ तरी पूर्ण होऊ द्यायचा असतं, लाईव्ह तरी पूर्ण झाल्यावर बोलायचं ना एखाद्या व्हिडिओमध्ये. पण त्याच लाईव्हमध्ये त्याच हिचं तोंड गटार नाही हा, जरांगे पाटलांचं तोंड गटार म्हणून सांगते. आता सांगा हिचं तोंड काय आहे. तिथंच काय म्हणती. आणि बर एकट्या सुशील दादानं कमेंट केली, ती काय म्हणली माहिती आहे का? पुढचा शब्द तिचा की जे जरांगे पाटलांच्या सोबत आहेत ना, जे जरांगे पाटलांच्या ह्याला इकडं आले की त्यांच्या बायका पळून जाणार आहेत. हो बाई, खरं आहे, तुला तेच वाटणार, तुझ्या तोंडात तेच शब्द येणार. कारण कसं असतं, जे पेरलंय ना तेच उगवणार. त्यामुळं बायको पळून गेली, नवरा पळून गेला, तू हेच बोलणार. पाटाचं पाणी पाटानं जातं ग, दुसरं काही नाही बरं का. हा, आता एकट्या सुशील दादाला बोलायला पाहिजे होतं, एकट्याला, एकट्यानं कमेंट केली, पण तसं नाही हा. तुमच्या बायका तुमच्यासारख्याच इथं तिथं तोंड मारणाऱ्या, म्हणून तुम्हाला माझी इथं येऊन बोलावं लागतं. बाकीच्या लोकांना मधी घ्यायचा काय संबंध होता जरांगे पाटलांच्या सोबत असणाऱ्या? काय संबंध होता आता तुम्ही सांगा. एकट्या सुशील दादाची कमेंट होती, एकट्या त्याला बोललं तर चाललं असतं, पण नाही. जेवढे जरांगे पाटलांच्या सोबत लोक आहेत ना त्यांच्या सगळ्याच्या बायका पळून जाणार. हां, ते इकडं आंदोलनाला आले की त्यांच्या बायका तोंड मारत जाणार. आता सोशल मीडियावर परवा माहीत झालंय, बुवाबाजी कोण तोंड मारतं, कोण पळून जातं नवऱ्याला सोडून, हे सगळं समाजाला माहीत असताना अरे बाबा, लोकाकडं एक बोट करताना आपले चार बोट आपल्याकडं असतात, म्हणून बोलताना जरा ना विचार करून बोलावं माणसानं. चालताना पाय घसरला तरी चालतं हो, माणूस पडल लागल जखम नीट होईल, पण बोलताना जर शब्द घसरला तर माणूस आयुष्यातून उठतो. म्हणून जरा बोलताना शब्द सांभाळणं गरजेचं आहे. काय करणार, लक्ष दे घरी जरा बायकांकडं, लोकांची तर जाऊन थोबाड घालू नका, विष्ठा खाऊ नका. आता जरांगे पाटलांच्या संघर्षात कुणी थोबाड घातलंय हो? समाजावर नको त्या घाण शब्दात कोण बोलतंय हो? कोण समाजाची विष्ठा खायलं हे समाजाला कळतं. माझी काही वेगळं सांगायची गरजच नाही. आणि आता कुणी कुणीकडं तोंड घातल्यामुळं कुणाच्या बायका पळून आल्या आता संसार सोडून, हे बी समाजाला माहिती आहे की चांगलं सांगायची गरज नाही लागत बरं का. तुम्ही येता आंदोलनाला, तुम्ही येता, एकटा सुशील नाही येत आंदोलनाला. जेवढे लोक आंदोलनाला येतात ना जरांगे पाटलांच्या, त्यांच्या बायकाला म्हणे घरी ठोकून जातंय आणि आमचेही लोक शांत ऐकतात. अरे कसं तुम्हाला कळत नाही रे? डायरेक्ट आंदोलनाला येणारे जे आहेत माझे बांधव, मराठा बांधव, डायरेक्ट ही बाई बोलते की तुमच्या बायकाला तुम्ही इकडं आंदोलनाला येताय तोपर्यंत तुमच्या बायकाला घरी ठोकून जाते कोणतरी. ही बाईचं तोंड गटार नाही बरं का, गटार नाही, जरांगे पाटलाचंच तोंड गटार आहे. बघा, बाईची भाषा होती किती, भाषेचं पण त्याला भान नाही, बोलायचं पण भान नाही. कुणाला? जरांगे पाटलांना. बघा, भान असलेली बाई हा, मला फक्त हे सांगायचंय, भान असलेल्या बाईचे शब्द बघा. म्हणजे जी लोक आंदोलनाला आलेली आहेत घरं सोडून, त्यांच्या बायकाला घरी ठोकून जातात बाहेरचे येऊन, आणि नवरा सोडून दुसरेवर भुंकणाऱ्या बाईला घरात कोणतरी बुवाबाजी काय ते ठोकायला नाहीत का येत हो? ज्याची नजर जशी आहे ना त्याला तसंच दिसतं बरं का. ज्याची नजर जशी आहे ना त्याला तसंच दिसतं. मी नाही त्यातली न कडी लावा आतली. का लेकरांना पण संस्कार बापाचेच असणार बरं का. देवापेक्षा सुद्धा मोठा बाप म्हणतंय लेकरू. अरे, ह्या गोष्टीवर आदर वाटायला पाहिजे का नाही? जरांगे पाटलांची पोरगी जेव्हा म्हणली की माझ्या म्हणजे देवापेक्षा सुद्धा माझा बाप मोठा आहे. हो, प्रत्येक लेकराला असंच वाटणं गरजेचं आहे. देवापेक्षा, मी सुद्धा म्हणते, मी माझ्या आईवडिलांना देवापेक्षा सुद्धा उच्च दर्जा देते, कारण माझ्या आईनं 9 महिने पोटात सांभाळून मला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, खूपच संघर्ष करून माझ्या आईनं माझ्या वडिलांना पालनपोषण केलेलं असतंय. मग ह्याच्यात आणि ह्याच्यात चांगले संस्कार आहेत ना? नाही आहे. काही लोकांच्या लेकराली संस्कार बापाला बाप म्हणत नाहीत आणि शेजाऱ्याला बाप म्हणून घरात घालून बसतात. आहेत काही लोकांच्या लेकरांना म्हणले बरं का मी, वाईट नका समजू. काही लोकांच्या लेकरांना कसे संस्कार आहेत माहिती आहे का? स्वतःच्या बापाला बाप म्हणायचं नाही, पण बाहेरचा कोणतरी घरात आला ना त्याला बाप समजून व्यवस्थित करायचं. पण जरांगे पाटलांच्या लेकरांचे तसे संस्कार नाहीत. होय, आई बाप ही देवापेक्षा वरचाच दर्जा दिला पाहिजे आई बापाला, कारण जो संघर्ष करून लहानाचं मोठं आईबापानं केलंय ना त्याचे उपकार आपण कधीच विसरू शकत नाही. मंदिरात जाऊन देवाचं दर्शन करायचं ना आईबापाला कुठं तर अनाथ आश्रमात, काय उपयोग आहे सांगा ना. अहो, तुम्ही मंदिरात नाही गेलं तरी चालेल, पण घरातल्या आईवडिलांना सुखात ठेवा आणि पूजा करा. खरा देव तिथंच दिसल. आपला बाप आपल्याला खांद्यावर घेऊन मंदिरातला देव दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण आपण विसरून जातोय आपल्याला खांद्यावर घेणारा तोच देव आहे म्हणून. सलाम जरांगे पाटलांच्या लेकरांना आणि त्या संस्काराला. फुटणार एक दिवस सगळं फुटणार. किती माज आहे ना तुम्हाला दाखवून घ्या, किती मस्ती आहे ना तुम्हाला दाखवून घ्या. बाई बाई बाई, लय माज आणि मस्ती. म्हणजे माज कुणाला? माझ्या मराठा समाजाला. मस्ती कुणाला? माझ्या मराठा समाजाला. हो, असणारच ना माज. स्वतःच्या जीवावर खातात, स्वतःच्या जीवावर मस्ती करतात, लोकावर भुंकायचे पैसे घेऊन खात नाहीत, खंडण्या वसूल करून खात नाहीत किंवा लोकाची चोरी चपाटी करून खात नाहीत, म्हणून त्या गोष्टीचा माज आहे आणि त्या गोष्टीची मस्ती आहे.
हो, सुट्टी कोणालाच देणार नाही. बाकी तुम्हाला काय घाण करायची ना करा. हो, दिसतंय जनतेला कुणी घाण केली. आणि आम्हाला सुट्टी नकोच आहे, आम्हाला सुट्टी नकोच आहे. आम्ही सत्याचा मार्ग निवडला आहे आणि आम्हाला हेही माहीत आहे की सुट्टी कुणालाच नाही देणार ही नंगी, कारण तोंड गटार आहे, घाणेरड्या शब्दात प्रत्येकाला बोलणार. आणि मला पण माहिती आहे, मला पण काही दिवसात चालू होणारच आहे हे बोलायला. पण नाही, मी सत्याचा मार्ग निवडला, सत्याचा मार्गच निवडणार. काही फरक पडणार नाही हा, काही नाही. बोलते, बोलत राहणार, शेवटपर्यंत बोलत राहणार. हो, बरोबरच आहे. पैसे जी घेतलेत ना बोलायचे, बोलावं तर लागणारच, थांबवून चालत नाही. लय पाप लागणार आहे तुम्हाला. ज्या वेळेला तुमच्या आयुष्यात काहीतरी गोष्टी घडतील ना, <coughs> आपण कुणाला तरी वाईट बोललो, आपण कुणाच्या तरी गुरुवर बोललो, हो बरोबर आहे, गुरुवर बोलूच नये, बोलूच नये. पण जर चुकीचं असेल तरी पण बोलू नये का? आणि पापाच्या गोष्टी, पाप तर सगळ्यालाच लागणार आहे हो. वाईट केलं तर त्या वाईट कर्माचे फळं फेडावेच लागणार आहेत. मग तिथं कुणीही असो, खेळ कुणाला दैवाचा कळला, दैव लेख हा कधी कुणा टळला. मी असो, तू असो वा कुणी असो. मग त्याच्यासाठी स्वतः पण जरा वरच्याला भ्यायला पाहिजे बरं का, खरंच भ्यायला पाहिजे. पुण्याची भाभी नाही ती, सगळ्यांची भाभी आहे. नवरा कंपनीत गेला ना की ठोकतात तिला, कुणी बी या आणि ठोकून जावा. पण नवरा गेल्यावर ठोकत असतील हो, ज्याच्याकडं नवराच नाही त्यांचं काय? आता हे वाक्य कुणासाठी होतं, नाव नाही घेतलेलं. आता पुण्याची भाभी कोण आहे हे मला माहीत नाही, पण कळल्यानंतर बघू आपण, त्याच्यावर पण करू चर्चा. विषय कसा आहे, आता कोण भाभी आहे ना, तिचा नवरा कंपनीत दिवसा जात असेल हो, रात्री तिच्यापाशीच येत असेल, त्यामुळे तिला ठोकायची गरज नसेल लागत. पण ज्याचा नवरा नाही ना, म्हणजे बोलणाऱ्याचा बरं का, दिवसा रात्री किती किती वेळा कार्यक्रम चालत असेल माहीत नाही. आणि ज्यांना कळलेलं आहे ती जरांगे पाटलांना सोडून गेलेत. आणि जे जे आत्ता जरांगे पाटलांच्या सोबत आहेत ना, म्हणजे जी मराठा समाज असेल किंवा इतर जे कोणी समाजातले आत्ता जरांगे पाटलांच्या सोबत आहेत ना, त्यांना म्हणे रोजानं ठेवलेलं आहे. बघा, जी जरांगे पाटलांच्या सोबत आहेत त्यांना रोजानं ठेवलं आहे आणि त्यांना माहिती आहे म्हणे जरांगे पाटील कसे आहेत ते. हो, आम्हाला रोजानं नाही ठेवलेलं, आम्ही सहकुशीनं पाटलांच्या सोबत आहोत. का तर आमचा मुद्दाच आहे आरक्षणाचा. तर चला बघूया आणखीन पुढं काय काय घडतंय. आगे आगे होत आहे क्या, बघायला काहीच हरकत नाही.